पुंडलिक वरद हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, प्रभु रामचंद्र भगवान की जय, पवन सुत हनुमान महाराज की जय.
प्रभु रामचंद्र भगवान की जय.
भगवान की जय.
चित्तसेनाचा जो नर त्याचा ऐसा विचार, आता कामातुर जो नर सापेक्षकार सांगेन. वित्तेषणाचा जो तो नर त्याचा ऐसा विचार, आता कामातुर जो नर सापेक्षकार सांगेन.
प्रभु रामचंद्र भगवान की जय. जे नर कामातूर आहे त्या कामातुराचा काय विचार करायचा आहे? कामातुर असणारा तो परमार्थात असणारा साध्य आहे का नाही, असे असणारे महाराज आणि त्या ठिकाणी सांगत आहेत.
श्रीकामजाचे चित्ती माया बहिणी ते ना ओळखीती, श्रीरूप झाली व्रती जग देखती श्रीरूप.
आणि त्या ठिकाणी असणारा जो श्रीलंपट आहे त्याला असणारी आई कळत नाही, बहीण कळत नाही, कोण भावकी कळत नाही, मग त्या माणसाचा काय उपयोग असणार आहे या ठिकाणी? म्हणून परमार्थामध्ये असणारा जो माणूस आला त्याने काय करायचंय आणि काय नाही करायचंय हे महत्वाचं आहे, असे असणारे महाराज आणि त्या ठिकाणी आपल्याला सांगतात.
बाप भावाची सांगता गोष्टी, माया बहिणीचा विकल्प पोटी, इतराची कायसी गोष्टी सकळ सृष्टी माझारे.
माये भावाची सांगता गोष्टी आणि इतराची असणारे काय म्हणजे या ठिकाणी, या ठिकाणी असणार गोष्टी सांगायच्यात आणि पण मा असणार पोटात काय आहे? विषय आहे. विषय पोटात असल्यामुळं त्या ठिकाणी असणारा जो कार्य आहे ते वरून वरून बोलत आहे असे महाराज आणि त्या ठिकाणी सांगत आहेत.
हनुमान साधू रत्ना घाद, साधू रत्ना द्वैत बोध, नेने राक्षसाचे कपट भेद, साधू ते सुत नमुन्याला.
प्रभू रामचंद्र भगवान की जय. हनुमंतराय कसे आहेत? त्या ठिकाणी असणारे साधू आहेत, संत आहेत.
साधूला आणि संताला काय आहे, जो कापट्याचं कळत नसतं, जो खरा साधू आहे त्याला सर्व भूत समदिस असतं. त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा असो त्याला देव दिसत असतो. असे हनुमंतराया आणि त्यांना काही कपट त्या ठिकाणी कळत नाही.
दिव्याश्रम मनोरमन देखोनी महा उत्तम, नमन करिता पलंगवम अति सप्रेम हरिरंग.
हनुमंतरायाने काय केलेलं आहे, आश्रम पाहिला आणि पाहिल्याबरोबर नमन केलं. अरे आपला हात जोडायचं कळाना. महाराज सांगते प्रभू रामचंद्र म्हणा तुम्ही झोपी घेऊ नका. अरे काय लक्ष्मण शक्ती आहे, झोपूच नका, एक दिवस आहे फक्त. त्या ठिकाणी असणार हनुमंतराया त्या ठिकाणी गेल्यानंतर म्हणजे असणारा एवढं रम्य वातावरण आहे, साधू आहे, संत आहे, आणि त्या ठिकाणी काय करायचंय, नमस्कार केला आणि नमस्कार करून हनुमंतराय काय करू लागले आहेत,
येरु सुकाण्याती कुशाळ आला देखोनी गोळा अंगुळ, घातले लोटांगण प्रबळ चरण कमळ वंदना.
त्या ठिकाणी गोळांगोळा हनुमंताला पाहिल्याबरोबर कापट्याची मूर्ती आहे आणि ताबडतोब लोटांगण घालीन, लोटांगण वंदिने चरण, डोळ्याने पाहिलं रूप तुझे, त्या ठिकाणी लोटांगण घातलं. गोवायचं ना मन या ठिकाणी गुंतून ठेवायचं आहे. मग असणारं लोटांगण घातलं आणि लोटांगण घालून पुढे काय करू लागले आहे,
बैसोनी घातले वर आसन, चरण शाळना जीवन, आद्यपादी संपादुन पूजा विधान मांडिले.
त्या ठिकाणी असणारे कापट्टीची मूर्ती आहे. ताबडतोब जवळ आसन घातलेलं आहे. आसन घातल्यानंतर जे असणारे जे चरण आहे ते शाळेने केलेले आहेत आणि जी असणारी पूजा मांडलेली आहे. पूजा मांडून हनुमंतरायाला काय बोलू लागले आहेत,
नम्र होवाने अत्यंत चरण चुरावया धावत, आणली फळामुळे समस्त कपिशी अतिथी मांडिले.
आपल्याला कार्य साधायचंय, कार्य साधायचं असताना काय करायचं, गोड बोलावं लागेल. कापट्याने कार्य साधायचं आहे आणि असणार जवळ लागलेले आहे, चरण चुरू लागलेले आहेत. असणारे तुमचा काय उपचार करू, काय पाहुणचार करू, आणि पाय चुरायला लागले, पाय दाबू लागले, फळमुळ आणू लागलेले आहेत. अशी सेवा हनुमंतरायाची तो बाबा करू लागलाय. कोणचा बाबा करतोय? हा, असं असणार लक्षात असू दे ना तुमचं बी, नाही तर आम्ही वाढायचंय, ह्यानी वाढायचंय आणि तुम्ही नुसतं जिंकून फुकलं की इकडे जाऊन द्यायचं असं नाही. तुम्हाला विचारलं पाहिजे. असं असणारे काय वक्त्याचं कर्तव्य आहे, वक्त्याने विचारायला पाहिजे. लोक निसले बसलेत, ऐकत येत, झोपी गेलेत, हे महत्वाचं आहे ना. असे असणारा तो कापटे असणारा राक्षी त्या ठिकाणी करू लागला आहे.
स्वामी अंगीकारावे मुळा, प्रशान करावे शीतळ जळ, मार्गी सिनले ती बहुबळ, स्वानंद कल्लोळ सर्वांगी.
स्वामी तुम्ही काय करा, ह्या ठिकाणी मी असणारा पाहुणचार करत आहे, तुमचा फळमुळ आणलेला आहे, जळ असणार शीतळ आहे, थंडगार पाणी आहे, गारवा सुटलाय, कुठं प्यायचं थंडगार पाणी, पिते बाबा इथं पाटली की बाटली. मला तर ते आता तिथं थडथड हिव आलत, काय करावं म्हणलो, लांबून आलो गाडीहून, नंबरच लागाना, नंबर लागतो का नाही म्हणलो, चला बाबा माघारी आपलं, असा विचार मांडला होता, पण आला कसा नाही कसा नंबर. मग त्या ठिकाणी काय केले महाराज, शीतळ पाणी, थंडगार पाणी आहे, फळमुळ आहे, सफरचंद आहेत, काजू बदाम आहेत, त्या ठिकाणी घ्या ना महाराज थोडी, काय सेवा करू, काय उपचार करू, अशा असणारा हनुमंतरायाला गोड बोलून त्या ठिकाणी गुंतवायचा प्रयत्न केलेला आहे.
दिसतोसी जैसा रामदूता, वानर ग्रही तनुविता, कोण कार्य त्वरिता, तुम्ही येत कोण येणे केलं.
ए हनुमंतराया, मला काय कळालंय, तुम्ही कोण आहेत? प्रभू रामचंद्राचा दूत नव्हे तुम्ही, आणि तुम्ही या ठिकाणी कशासाठी आलात हे सुद्धा मला कळतंय बरं का. म्हणले मी काय साधा साधू नाही, मी सामान्य साधू नाही, तुम्ही काय कोण्या कार्यासाठी इकडे आलात हे सुद्धा मला कळतंय. असा असणारा हनुमंतरायाला आणि ते बोलू लागला आहे.
म्हणाला तू काय झालसी, माझ्या भेटी झाली बहु ऋषीसी, त्याही सांगतले व्रतासी, ऐक तुझ पासी सांगेल.
ए हनुमंतराया, अरे मी तुला सगळं सांगतोय, मला असणारे ऋषीची भेट झालेली आहे, सर्वांची भेट झालेली आहे या ठिकाणी, मी सगळा जाणतोय बरं का. म्हणले मी तुला सांगू का सगळा पूर्वार्थच म्हणले सांगू का तुला, असा विचार हनुमंतरायापाशी गोड बोलून आणि सांगायला लागल्या सुरुवात केली आहे.
राम लक्ष्मण दोघे बंधू, पितृवचनासी निघती वेगे, कर्मनिया मई सांगे, वना वेगे पयाले.
काळ नेहमी बोलू लागलेला हनुमंतराया, मी साधा साधू नाही, जटा वाढलेल्या आहेत, गुगळा असणारे पार कपाटाला नेलेले आहेत, कमराची पार पोट कपारात नेलेला आहे, आणि दोन असणारे कोण तुझा असणारा स्वामी प्रभू रामचंद्र लक्ष्मण हे पितृवचनाच्या कारणामुळे असणार वनात आलेले आहेत. मी सामान्य आहे का? याला सगळं पूर्वार्थ माहित होता, आणि तेच असणारी गोष्ट कोणाला सांगू लागलेला आहे? हनुमंतरायाला सांगू लागलेला आहे. आणि हनुमंत काय बोलतात?
त्याचा पुरुषार्थ अति अद्भुत, परिसता तो कपिनाथ, आवडी उठली बहुत, अनुसूचित परिसता.
वया.
प्रभू रामचंद्राचं नाव काढलं, लक्ष्मणाचं नाव काढलं की हनुमंतराय असणारे काय बेचैन झाले. हनुमंतराय काय सुसाना, जसा एखादा भक्त असतो, एखादा वाचक सूचक असतो, ऐकणारे श्रोता असतात, ज्यांना गोडी लागली या कार्यक्रमाची, त्याच्यातून उठू वाटत नाही. थंडी असेल, ऊन असेल, काय असेल ते असेल, त्याला गोडी लागली उठत नाही. तसंच असणारे हनुमंतरायाला प्रभू रामचंद्राचं लक्ष्मणाचं नाव काढलं की मन मोहलं. आणि मन मोहल्यानंतर हनुमंतराय काय करू लागले आहेत?
स्वयंवरी भंगिले हरा कोदंड, रावणाचे काळे तोंड, जाडिले भार्गवाचे बळबंड, यश प्रचंड घेतले.
हनुमंतराया, अरे सरोवराच्या ठिकाणी असणारा एवढं कोदंडपणे असणारा धनुष्यबाण त्याचा भंग केला रे. आणि भार्गवाचा असणार काय केलं त्यांनी? भार्गवाचा तो असणारा धनुष्यबाण त्याचा भंग केला आणि सीताचं सोहर केले. म्हणले कोणी? तो काळ नेहमी सांगू लागला कुणाला? हनुमंतरायाला. आणि एवढं सांगितल्यानंतर प्रभू रामचंद्राची एवढी महिमा गायल्यानंतर हनुमंतरायाचं मन एकदम असणार काय झालं? थंड झालं. ऐकायला गोडी लागली, कानाला गोडी लागली. अशी हनुमंताची गती त्या ठिकाणी आणि झालेली आहे.
सीते समवेत दोघे जण वना निघाले आपण, मारोनिया राक्षस दारुण, वाळी ही जाण मारिला.
आणि त्या ठिकाणी असणारे हनुमंतराया राम आणि लक्ष्मण त्यांच्या संग एक त्यांची असणारी पत्नी सीता आहे. आणि म्हणले पुढे आल्यानंतर काय झालं? बरेच असणारे राक्षस मारलेले आहेत. आणि म्हणले परत कोण मारला? वाळी सुद्धा मारला बरं का म्हणले त्यांनी. ही सर्व माहिती मागालचा पूर्वार्ध सगळं असणार कुणाला सांगू लागले? काय नेहमी हनुमंतरायाला सांगत असताना काय करू लागले पुढे?
राजा सुग्रीवा दिदले वानर सैन्या पेसे केले, ते वानर तनुज देखिले, म्हणून पुसिले उत्तर.
ए हनुमंतराया, त्या सुग्रीवाला असणार पुन्हा काय केले म्हणले? राज्य दिले म्हणले. आणि तेच असणारी सर्व कथा सांगत असताना तेच वानर तनु आणि असणारी त्याची माझी भेट झालेली आहे. अशा हनुमंतरायाला गोड आवाजामध्ये, माझा आवाज थोडा कसा आहे, बिघडलेला आवाज आहे बघा, शेतकरी माणसाचा आवाज बिघडलेला असतो, बैला मागं चाललेला थोडासा जास्ती बिघडलाय पाण्यामुळे, त्याच्यामुळे काय झालंय, आवाजात गोडी राहिली नाही. आणि काय सारखा जर कार्यक्रम चालू असेल तर आवाजात गोडी असती. आताच्या जोडीत चांगली गोडी होती, आताच्या जोडीमध्ये चांगली गोडी होती, आणि तशी आता आपल्यात गोडी नाही. तशी आमच्या ताईमध्ये बी आवाजामध्ये गोडी, त्यांना गळा आणि आम्हाला काय म्हणले नरडे. असंच का महाराज? मायलाला असतो गळा आणि गळ्याला असतं नरड. गळा दोनला पण एक एक ब्लॉक म्हणून सांगतो, आम्हाला नरडे म्हणजे गोडी नसती. अशा असणारे ते काळनेमी आणि असणार हनुमंतरायाला सांगू लागला आहे.
स्वागता स्वागत तुझा सनात करावे मजा, जरी देखासी अधिकार होजा, जीवीचे गुज तुझा सांगो.
ए हनुमंतराया असणारे काय झालेले, मी अनाथ आहे पण आता सनात करा बर का, आता आता माझ्यावर काहीतरी उपकार करा, माझ्यावर काहीतरी दया करा. आणि परमार्थातून काय करायचंय शिका. रामायण कशासाठी बंधू आणि भगिनीनो? रामायण याच्यासाठी आहे, घर फुटू नाही, भावा भावाचं भांडण लागू नाही, जावा जावाचं भांडण लागू नाही. रामायण कशासाठी महाराज? रामायण म्हणजे महत्वाचं काय पात्र आहे? एक तर भक्ती, दास्यत्व आणि घर फुटलं नाही पाहिजे. सावत्र भाऊ तो आहे कोण? लक्ष्मण, प्रभू रामचंद्र हे सावत्र भाऊ आहेत आणि त्यांचं घर फुटू नाही म्हणून असणार हे रामायण आहे. रामायणातून काय बोध घ्यायचा आहे? घरातला घर पण राहिलं पाहिजे, घराचं स्वर्ग झालं पाहिजे, घराचं मशानभूमी झाली नाही पाहिजे. ज्या घरात भांडण त्याच्या घरात मशानभूमी, म्हणून मशानभूमी झाली नाही पाहिजे, घराचं स्वर्ग झालं पाहिजे. अशा असणारी कथा आणि गोड बोलून काळनेमी हनुमंतरायाला सांगू लागला आहे.
श्रीरामाची निज कथा तापस मुख्य ऐकता, उल्हास झाला कपिनाथा, देखोनी सादरता वानरी.
तापस्याच्या मुखातून त्याचं ऐकले पाहिजे. चांगला वक्त करणारा असला पाहिजे, वाचणारा चांगला पाहिजे, वक्तव्य करणारा चांगला पाहिजे. त्याच्या अंगात कुठल्या प्रकारची खोडी नाही पाहिजे, नाही तर कोणाला बसायचा अधिकार नाही. मी सामान्य माणूस आहे, तेजवर याजवर बसायचं नाही, आज गादीवर कुणालाही बसायचा अधिकार नाही. तो अधिकारी असला पाहिजे. आम्ही अधिकारी का? अधिकारी नाही. आम्ही काय आहेत? धनलोभेत, पैसा लोभेत, श्रीलंपट आहेत. त्याला अधिकार आहे का ठिकाणचा? अधिकार नाही. ज्याचा अधिकार आहे त्याच्या ठिकाणी बसलं पाहिजे. महत्वाचं नाही कुणाला नाव ठेवायची म्हणायची गरज नाही, परंतु असणार तो मुखातून काळनेमी काय आहे? एक साधूचं रूप घेतलंय, एक संताचं रूप घेतलेलं आहे. जप करतोय, तप करतोय, आणि ती गोडी कुणाला लागली?
त्या हनुमंतरायाला लागली. प्रभू रामचंद्राचं गुणगान गाऊ लागला आणि गुणगान गात असताना त्या हनुमंतरायाला गोडी लागली, माझ्या प्रभू रामापासून मी आज दूर बोलवलं आहे. आणि ती ध्यानात आल्यानंतर हनुमंतराया काय करतात?
श्रीराम सता जनस्थानी, रावण कपट रूपे येऊनी, शून्याश्रमा देखोनी, श्रीराम पत्नी चोरिली.
सांगू लागला, प्रभू रामचंद्र शून्य आश्रमी म्हणजे त्या ठिकाणी नव्हते आणि त्या ठिकाणून प्रभू रामचंद्र पराधीन झालेले होते, एका हरणीच्या पाठीमागे लागलेले होते. आणि त्याच वेळेस असणारा राजा रावण कापट्टी वेश धरला, गोसायाचं रूप धरलं, भगवे कपडे घातले. आता महाराजांनी सांगितले भगवे काय श्वान, भगवे श्वान बी असतात ना, मग त्याला काय साधू म्हणाव का संत म्हणाव का म्हणता येत नाही. त्या ठिकाणी असणारं काय झालेलं, असणारं गोसायाचं रूप धरलं आणि सीतेचं हरण केलेलं आहे. अशी सर्व माहिती सांगत असताना हनुमंतरायाला डोळे झाकून त्या प्रभू रामचंद्राचं गुणगान ऐकू लागलेले आहे. अशी अवस्था त्या हनुमंतरायाची झालेली आहे.
त्या सीतेच्या धावण्याची श्रीराम निघे वेगेसी, मार्गी आडवा होता राक्षसासी, श्रीराम त्यासी मारिले.
आणि त्याच सीतेच्या सीता मातेच्या धावण्यासाठी शोधासाठी प्रभू रामचंद्र पुढे निघू लागलेले आहे. आणि निघत असताना जो राक्षस येईल त्याचा काय करायचे प्रभू रामचंद्र, त्याचा खतमा करायचे. अशी सर्व माहिती कुणाला सांगू लागला? काळ नेहमी असणारा तो राक्षस एक कापट्य रूप वेश धरायला तो हनुमंतरायाला सांगू लागला. आणि हनुमंतराय ऐकत आहेत, डोळे मिटलेले आहेत, प्रभू रामचंद्राचं गुणगान ऐकायला मिळालं आहे. अशा असणाऱ्या हनुमंतरायाची कथा आणि त्या ठिकाणी सांगू लागली आहे.
वाळीने पिडून सुग्रीवासी, हरिले स्त्रियाने राजासी, रामे मारले त्यासी, सुग्रीवासी स्थापिले.
आणि त्या वालीने असणारे काय केलेलं आहे, स्वतःच्या भावाची असणारी पत्नी आपल्याकडे घेतलेली आहे, त्याचा राज्य हिरावलेला आहे आणि त्याच वाळीला असणारा प्रभू रामचंद्राने मारलेला आहे. आणि तेच असणारं राज्य कुणाला दिलेलं आहे? पुन्हा सुग्रीवाला दिलेलं आहे. अशी माहिती काळ नेहमी असणारा हनुमंतरायाला आणि सांगू लागलेला आहे.
सुग्रीव राजा महावीर, सकळ वानराचे भार, झाले श्रीरामाचे किंकर, बुद्धोपकार
आणि तोच असणारा सुग्रीव असणारा कसा आहे, तो असणाराचा वानराचा राज झालेला आहे. आणि तोच असणारा हनुमान, तोच असणारा प्रभू रामचंद्राचा किंकर झालेला आहे. अशी सर्व माहिती असणारी हे थोडं थोडं कशासाठी सांगावं लागलेलं आहे. आधी लय मोठे राहिले बरं का, इथं जलद चालायला पाहिजे. टाइम काय झालाय, 1 वाजायला लागलाय, 12:45. आणि इतक्या टायमामध्ये जर इतका टाइम आताशी झालाय म्हणजे टाइम आणि आधी लय मोठे राहिले. त्याच्यामुळे असणारे इथून पुढच्या वाचकाने सांगण्याने काय करायचं, थोडं जलद वाचायचं. कारण कसं आहे महत्वाचं, हे आई बहिणी बसलेल्या आहेत, वेळाने काम केलेलं आहे आणि ते एका जागेवर बसून आपल्यासारखे जे गुडघे पाय दुखायला लागले, त्यांनी इळभर काम केलेलं आहे, त्यांचे हात पाय दुखणार ना. वाचक समय कळायला पाहिजे. महत्वाचं काय आहे, समय. समय कळायला पाहिजे, समयाला फार महत्व आहे. अशी असणारी कथा आणि त्या हनुमंतरायाला आणि तो काळनेमी सांगू लागला आहे.
दोघ पडिले अति सख्खे, समुद्री शिळा बांधिला देखे, न लागत निमेष एक, लंका सन्मुख येथे आले.
आणि ते दोघं एकामेकाचे सख्खे झाले. निमेष न लागता काय केलं, लंकेला जाणारा जो रस्ता आहे त्याच्यावर एक सेतू बांधला. आपल्या भाषेत पूल का, पूलच ना माझ्या आपल्या भाषेत, मग गावडाळेत ना आपण गावडाळ भाषेतच वापरतो, ती बी भाषा येते. पण आता मी ह्या जवळच आहे म्हणून म्हणलो, जास्ती सुद्धा भाषा कशासाठी बोलायची, जे आहे ते मांडायचं. आणि ते एका क्षणामध्ये काय केलेलं आहे, सेतू बांधलेला आहे. आणि सेतू बांधून पुढे असणार आपली वाटचाल सुरू केलेली आहे. अशी माहिती सर्व सांगू लागले आहे.
युद्ध झाले घोरांधर, रावण प्रधानादी कुमार, मारिले सैन्य झुंजार, मारिले समग्र एक एक.
हे हनुमंतराया, ह्या ठिकाणी राजा रावणाचा आणि प्रभू रामचंद्राचं घन घोर युद्ध झालेलं आहे. राजा रावणाचे पुत्र मारलेले आहेत, जो असणारे दुसऱ्याच्या असणारे निशाचर आहेत राक्षस, हे सर्व बरेच मारलेले आहेत बरं का. ही सर्व माहिती कोण सांगत आहे कोणाला, काळनेमी राक्षस हनुमंतरायाला सांगू लागले आहेत.
दुःख खवळला रावण, घेवनी ब्रह्मशक्ती आपण, हृदय सौमित्राचे लक्ष्मण, शक्ती दारुण हरितली.
आणि तोच राग असणारा पुत्राचा राग, सैन्याचा राग राजा रावणाला आलेला आहे. आणि आल्यानंतर काय केलं पहा, राग आला, दुःख झालेला आहे. तीच ब्रह्मशक्ती हातात घेतलेली आहे. आणि ब्रह्मशक्ती हातात घेऊन पुढं काय केलेलं आहे म्हणले महाराज,
शक्ती भेदवाली हृदयाची, निघून गेला भूमीसी, अति विकळता स्वामित्रासी, पडिला शेती निचेष्टिता.
हे हनुमंतरायाची ब्रह्मशक्ती आहे, ती सामान्य आहे का? ती साध्या घरी जन्म घेतलेला का ब्रह्मशक्तीने? आणि ती स्वर्गाचं वैभव आहे, ब्रह्मदेवाची शक्ती ती. आणि ती म्हणली सामान्य नाही, हातात घेतली, काढ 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 आवाज करीत राजा रावणाने सोडलेले आहे. आणि ती शक्ती असणारी काय सांगू रे, डोळ्याला पाणी आणलं त्यांनी. कोणी काळनेमीनी. हनुमंतराया डोळे पुसू लागला, काळनेमी काम साधवायचे म्हणला. ती शक्ती कोणाला लागली? ती लक्ष्मणाला लागली. आणि लक्ष्मण असणार रक्ताच्या थारुळ्यात पडलाय. बाबा काय सांगू तुला, इथपर्यंतची माहिती तो काळनेमी असणारा राक्षस आणि तो कोणाला सांगत आहे? हनुमंतरायाला सांगू लागला आहे.
वाचवया स्वामित्रासी, नेव आलो औषधीसी, सूर्य न येता उदयासी, मज त्वरेसी जाण्याचे.
आणि तोच असणारा कोण? हनुमंतराया. लक्ष्मण असणारा रक्ताच्या थारोळ्यात पडलेला आहे, पंचप्राणी व्याकुळ झालेला आहेत, प्रभू रामचंद्र रडत आहेत, सगळं वानर सैन्याच्या डोळ्यामध्ये पाणी आले रे बाबा. आणि तेच असणारे लक्ष्मणाला शक्तीचा असणारे काय करायचं आहे? ती औषध आणण्याकरता मी इकडे निघालेलो आहे, पण मला काय झालेलं आहे काही कळायचाच मार्ग नाही. संसारामध्ये तसंच झालंय बघा आपलं तुम्हा आम्हाचं. संसारामध्ये काही करा काही पता लागत नाही, कुंकड काय व्हायला लागले मिळच लागना. तसं या ठिकाणी सगळी माहिती सांगू लागलात, तुम्ही यासाठी कशासाठी आलात, काय न्यायचंय, शक्ती लागली, औषध न्यायला आलात, सर्व माहिती सांगू लागला ना. आणि तुम्हाला जरी सगळं भविष्य सांगितलं, भविष्य सांगता येते बघा मला, कोणाला जर पाहायचं असलं पण आता वेळ नाही, मला भविष्य सांगता येते. कोणाचं भविष्य काय, माझ्यापुढे माणूस बसला आणि त्याचं भविष्य मला परिपूर्ण सांगता येते, पण आता वेळ नसल्यामुळे लांबवायचं नाही. आणि अशी माहिती असणारी सर्व सांगत असताना हनुमंतराय काय करतात?
सांगितले सकळ व्रतांत, तू तप तेज अति विख्यात, जाणून माझे मनोरथ, शीघ्र कार्यार्थ साधावा.
आणि शीघ्र कार्यार्थ साधावं. माझं मनोगत झालं, माझ्या मनातलं कळलं पाहिजे, मला पुढचं कार्य आहे हनुमंतरायाला बी, आणि ते कार्य साधलं पाहिजे. पण इकडं बाबाला काय करायचं, या इकडं आज्ञा आहे ना राजा रावणाची, कोणाला? काळनेमीला. कसल्याही परिस्थितीत दिवस निघायच्या आत येऊन देऊ नको. आणि दिवस निघला, औषध महाराजांनी सांगितलं, औषध आणलं तरी उपयोग होत नाही, कारण की ब्रह्मशक्तीचा नियम होता. ब्रह्मशक्तीला असं होतं तिला शाप की दिवस निघाला, त्याने औषध बी आणले आणि अमृत आणलं तर तिला काय होतं, पुन्हा वाचत नव्हता. म्हणून असणार त्या काळनेमीने हनुमंतरायाकडं आणि काय काय करायला विचार करायला सुरुवात केलेली आहे.
विलंब न करावा सर्वथा, औषधी सांगाव्या समजता, भास्कर उदय न येता, मज तत्वता जाण्याचे.
जाणे आहे. महाराज क्षमा करा अपराध महाराज तुम्ही सिद्ध काय करा, मला विलंब करू नका, मला वेळ करू नका, मी तुम्हाला हात जोडतो, तुमच्या पाया पडतो, माझा पाठी राखा, माझा स्वामी, माझ्या स्वामीचा असणारा भाऊ असणारा रक्ताच्या चालूच पडलेला आहे आणि वेळ भरपूर झालेला आहे. मला तुम्ही कृपा करून मला माहिती द्या ना, पुढची औषधाची माहिती द्या, त्या संजीवनीची माहिती द्या, मला वेळ लावू नका, माझा जीव आणि तिकडे घोटाळत आहे रे, अशा असणारा त्या काळ नेमीला आणि तो हनुमंतराया आणि बोलू लागले आहेत.
तव दर्शन मुनिवरा, सुकन कोटी माझा कपिंद्रा, करुपासी पाहुनेरा, निरोप सत्वरा मज द्यावा.
निरूप सत्यवर माझा देवा. हनुमंतरायाला इथं विचार आहे काय, हनुमंतरायाचं इथं म्हणलं जोपर्यंत कथा सांगत होते तोपर्यंत हनुमंतराया ठीक होते, पण असणार काय झालं, डोक्यात आलं आपण कोण्या कार्यासाठी आलो, कार्य करायचंय, सूर्य उदय झाला तर आपला काही उपयोग होणार नाही, म्हणून असणार काय करा महाराज, मला असणारी आज्ञा द्या, मला जाऊ द्या, असा विचार हनुमंतराया त्या ठिकाणी मांडू लागले आहेत.
सेविता सजना ग्रहीचे उदका, अंतर पुनित होये देखा, प्राप्त होये जरी अन्नादिका, ब्रह्म सुख देखा तो पावे.
सज्जन माणसाच्या घरचा असणार काय, अन्न सेवन करावा, न संधी तरी पाणी तरी मागून घ्यावा. पण आता सज्जन कोण आहे आणि दुर्जन कोण आहे कळायलाच मार्ग नाही. कोणाला सज्जन म्हणायचं दुर्जन कोणाला म्हणायचं. पण महाराजांनी सांगितलं सज्जनाच्या घरनं घरी असणारे अन्न जरी ते मागून घ्यावा आणि जर नाही दिलं तर तांबर पाणी तरी मागून घ्यावा, असा विचार. आणि तो काय होतो माणूस म्हणले पुण्यवान होतो, म्हणजे पुण्यित होतो, असा विचार आणि त्या ठिकाणी मांडलेला आहे.
सज्जनाच्या घराच्या अन्न घ्यावे बळ्याची मागुन नाही तरी आपण जीवन तरी मागावे.
मी पुढची ओळी सांगितली, पुढचं.
आलिया ब्रह्मादिका सज्जनन पावता देखा, हे घडले गा प्रत्यक्ष गोपाळ सकळ काला करती.
हे सकळ गोपाळा काय करती म्हणले, सज्जनाचा अन्न घेऊन म्हणले. सकळ गोपाळ काय करतेत, काला करतेत आणि ते सेवन करतेत, अशी सर्व माहिती असणारी महाराज नाथ महाराज सांगतात बरं का. हे अशी ठिकाणी कथा आणि सांगू लागली आहेत.
म्हणून घ्यावे फळमुळाचे, तरी मी आलो राम कार्याचे. जो पुढे घालीला उदार चिताचे, तो महापापी तत्वता.
आणि त्या ठिकाणी असणार काय डोळ्यात म्हणू लागले आहेत, फळमूळ घ्या महाराज, काहीतरी पाणी घ्या, अशी सगळं माहिती सांगू आहेत आणि सांगत.
हॅलो. पुढील वाचक ठोंबरे महाराज वरखेड, सूचक प्रभाकर महाराज चौरे वरखेड.
हरी प्रभु रामचंद्र महाराज की जय. पवनसुत हनुमान की जय. श्री गणेशाय नमः. प्रभु रामचंद्राय नमो नमः. म्हणून घ्यावे फळमुळासी.